दरम्यान मंत्र्यांच्या शपथविधीसाठी संत महंतांना सुद्धा आमंत्रण दिलं जाणार आहे. अनेक राज्यांचे मुख्यमंत्री सुद्धा या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत, कारण हा शानदार शपथविधी सोहळा महायुतीचा पार पडतोय. या निमित्तानं एक शक्ती प्रदर्शनाचा प्रयत्न देखील केला जातोय. पाहूया महायुतीच्या या शपथविधी सोहळ्यासाठी कोण कोण उपस्थित राहणार आहे. शपथविधीचे पाहुणे कोण? योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री, नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री, पेमा खांडू हे अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत जे या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार. हेमंत बिस्वा शर्मा हे आसामचे मुख्यमंत्री आहेत, विष्णुदेव साय छत्तीसगडचे मुख्यमंत्री, त्यानंतर प्रमोद सावंत गोव्याचे मुख्यमंत्री, भूपेंद्र पटेल गुजरातचे मुख्यमंत्री या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. 22 राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना या शपथविधीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. नायब सिंग सैनी हरियाणाचे मुख्यमंत्री, मोहन यादव मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, त्यानंतर मेघालयाचे मुख्यमंत्री कॉनराड संगमा आणि भजनलाल शर्मा राजस्थानचे मुख्यमंत्री हे सुद्धा या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा, उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी, त्यानंतर नरेंद्र महाराज, त्यानंतर नामदेव शास्त्री, संत महंत आणि इतर राज्यांचे मुख्यमंत्री सुद्धा या शपथविधी सोहळ्याला उपस्थित असतील.